yawal शहरातील विरार नगरमध्ये असलेल्या श्री गजानन महाराज मंदिरात श्री गजानन महाराज यांचा प्रकट दिन सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. येथे दिनांक वीस february गुरुवार रोजी सकाळपासूनच दर्शनासाठी भाविक भक्तांनी गर्दी केली होती. आलेल्या भाविक भक्तांना या ठिकाणी महाप्रसाद देखील वितरण करण्यात आले. सायंकाळी चार वाजेपर्यंत या ठिकाणी भाविक भक्तांची मंदिरात गर्दी होती, तर रात्री या ठिकाणी कीर्तनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. yawal शहरात विस्तारित भागात विरार नगरमध्ये श्री गजानन महाराज मंदिर आहे. या मंदिरात श्री गजानन महाराज यांचा प्रकट दिन गुरुवारी मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या ठिकाणी सकाळी सात वाजेला मोठ्या उत्साहात श्रीची या ठिकाणी मूर्ती अभिषेक व आरती करण्यात आली. सात वाजता श्री गणेश याग, आठ वाजता रेणुका देवी मंदिरापासून श्रीच्या पादुकाची पालखी मिरवणूक काढण्यात आली. दुपारी बारा वाजता श्री गणेश याग पूर्णाहुती व महाआरती झाली आणि त्यानंतर या ठिकाणी महाप्रसाद वितरणाला सुरुवात झाली. आलेल्या भाविक भक्तांना या ठिकाणी मान्यवरांच्या हस्ते महाप्रसादाचे वितरण करण्यात आले. याच दरम्यान दोन वाजेपासून श्री तारकेश्वर भजनी मंडळीचे भजन या ठिकाणी सुरू होते. तर रात्री आठ वाजता हबप सौ राधाताई पाटील भोलानेकर यांचा कीर्तनाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला आहे. तर या संपूर्ण कार्यक्रमाचा लाभ भाविक भक्तांनी घ्यावा असे आवाहन करण्यात आले आहे. या संपूर्ण कार्यक्रमाकरिता मंदिर संस्थानचे अध्यक्ष आर डी पाटील, मंदिराचे संचालक मंडळातील संचालक पी एम जोशी, अतुल पाटील, अशोक भंडारी, लक्ष्मण क्षीरसागर, अनिल पाठक, संजय कदम, शरद चतुर, निशा पाटील, नितीन पाटील, माजी नगराध्यक्ष अतुल पाटील आदींनी परिश्रम घेतले.
तुला करुणी गणपती अपरितात नाना गुणी कृपा उदक मागती तरुणी गौतमीच्या तीरा गरीब जनतावरी बहुदया नरोषादरा समर्थ स्वरूपा प्रती धरुणी सात बाळापुरी तुम्ही प्रकट झाला सुशील बाळ कृष्णा धरी हरी स्वरूप देऊनी दिदली भेट भीमा दिला गरीब जनतावरी बहुदया नरोषादरा सचित्र नौके प्रती पदिय पाय हे लागता जलात बुडता तरी दिसती नर्मदा देहाता अशा तुझसी वारण्या नत समर्थ माझी दिला गरीब जनतावरी बहुदया नरोषादरा आता न बहु बोलता तव पदं भुजा वंदितो पडो विशरणा कदा मदिय हेच मी मागतो तुम्ही वरद आपुला.
काय?
त्यांना काल पाहिला म्हणे. या लवकर लवकर या, चला.
शूटिंग चालू.
असं आहे का?